सत्तेत असणारं महायुतीचं सरकार विविध योजनांची लाच देऊन जनतेकडून मतं विकत घेण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी पुण्यात पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. उद्धव ठाकरे यांनी यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला. शिवरायांचे विचार आणि त्यांची प्रेरणा घेऊन महाविकास आघाडी पुढे जात आहे, मात्र महायुती सरकार सत्तेचा गैरवापर करत असून विकासाच्या नावाखाली जनतेची दिशाभूल करत आहे अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. उद्धव ठाकरे निराश आणि हताश व्यक्ती आहेत, त्यामुळे ते अनेक आक्षेपार्ह शब्द वापरत आहेत, त्यावर फार प्रतिक्रिया देण्याची गरज नाही असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याबद्दल त्यांनी जे शब्द वापरले त्यातून ते खरंच औरंगजेब फॅन क्लबचे सदस्य असल्याचंच त्यांनी सिद्ध केलं असा टोलाही फडणवीस यांनी लगावला आहे.